नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो होतो चौवेचाळीस छातीच्या मापाचं जे ब्लाऊज आहे ते कसे कटिंग करायचं आहे. डायरेक्ट कपड्यावरती आपण काल ब्लाऊज कटिंग केलेला आहे, तर त्यातला बघा तुम्हाला दाखवून देते पुन्हा एकदा. हा आपला बॅक पार्ट आहे, त्याच्यामधला डायरेक्ट कपड्यावरती आपण कटिंग केलेलं असलेलं, आणि हा बॅक पार्ट ही आहे साइड पीस. हे बघा, हा आहे आपला साइड पीस. त्यानंतर ही आहे आपली कटोरी. ही कटोरी जी आपण वाढवलेली होती, बघा अगोदर आपण ही ही कटोरी कटिंग केली होती आणि याच्यावरून आपण ही वाढवून ही कटिंग केलेली आहे. आणि हा हे आहे आपलं क्रॉसपट्टी, ज्याला आपण ऑलरेडी मार्जिन पण घेतलेली आहे. आता इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचं काहीच करण्याची गरज नाही, डायरेक्टली आपल्याला स्टिचिंग करायचं आहे. तर बघा, काल आपण चौवेचाळीस इंच छातीचं ब्लाऊज जे आहे ते डायरेक्ट कपड्यावरती कसं कटिंग करायचं ते शिकलो होतं. आज आपण त्यातलं बाहीचं पॅटर्न काल आपलं राहिलं होतं, कारण की व्हिडिओ मोठा होऊन जातो. मी तुम्हाला सांगितलं होतं काल की व्हिडिओ मोठा होऊन जाईल, त्याच्यासाठी आज आपण त्याच मापाची बाही कशी कटिंग करायची आहे ते बघणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला मुंढा कसा घ्यायचा आहे, बाहीचा पण मुंडा असतो, बाहीचा मुंडा कसा घ्यायचा आहे आणि बाही कमी पडू नये म्हणून काय करायचं आहे ते बघायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरायचं नाहीये, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि एक छोटीशी कमेंट करा की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे ते. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर बघा मैत्रिणींनो, इथे हा जो आहे हा आपला कालचा उरलेला ब्लाऊज पीस आहे, उरलेला कपडा आहे, याच्यातच आपल्याला बाही जी आहे ती काढायची आहे. तर बघा, हे आपलं कालचं माप आहे बाहीचं. तर बाहीचं माप जे आहे हे संपूर्ण आपलं पेपर पॅटर्नचं माप आहे किंवा ब्लाऊजचं माप आहे, आपण ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, इथे मी बाही घेतलेली आहे सात इंचाची, दंडघेर आहे साडेसात इंच. ठीक आहे. आता जर समजा तुमचं ब्लाऊज अस्तरचं असेल तर तुम्हाला इथे बाहीमध्ये अर्धाच इंच घ्यायचं आहे आणि जर तुमचं ब्लाऊज बिना अस्तरचं शिवायचं असेल तर तुम्हाला दीड इंच मार्जिन द्यायचं आहे. ठीक आहे. दीड इंच कशासाठी, तर अर्धा इंच आपलं फोल्डिंगला जाणार आहे, म्हणजे बाही जॉईन करण्यासाठी जाणार आहे, आणि एक इंच आपल्याला खालच्या साईडने फोल्ड करायचं आहे जिथे दंडघेर असतो तिथे. ठीक आहे. तर बघा, आता इथे मी अस्तरचं माझं ब्लाऊज असणार आहे हे, तर त्याच्यासाठी मी इथे घेणार आहे अर्धा इंच एक्स्ट्रा आणि बाही मी काढणार आहे साडेसात इंचाची, दंडघेर घेणार आहे साडेसात इंच. ठीक आहे. तर बघा, आता कपडा आपल्याला कसा टाकायचा आहे, तर हा जो कपडा आहे हा मी असा घेतलेला आहे आणि ही अशी फोल्ड केलेली आहे बाही. ठीक आहे. ही आपली असा आकार येणार आहे, किंवा आपण इकडनं पण फोल्ड करू शकतोय.
हे बघा, फोल्डिंगची जी बाजू आहे ती आपली इकडनं येणार आहे, म्हणजे आपल्याला हे सोपं पडेल. ठीक आहे, एक्स्ट्रा कपडा मी इकडे ठेवलेला आहे, कटिंग नाही केलेलं मी एक्स्ट्रा कपडा. तर बघा, जेव्हा आपण कपडा फोल्ड करतो ना त्यावेळेस जेव्हा आपण लांब बाही घेणार आहोत, आता ही थोडीशी लांबच बाही आहे. ठीक आहे, साडेसात इंच म्हटल्यानंतर ही थोडीशी मोठी बाही असणार आहे. तर इथे आपल्याला मोजून घ्यायचं आहे आठ इंच आहे. माझा कपडा साधारण साडेनऊ इंचाचा आहे, थोडासा मी कमी पण केला तरी चालणार आहे. ठीक आहे, तर मी एवढा घेतलेला आहे हा कपडा. आता इथे मी उंची टाकणार आहे, साडेसात इंचाची मी इथे उंची घेणार आहे. ठीक आहे, त्या अगोदर इथे आपल्याला बाहीचा मुंढा किती घ्यायचा आहे आणि तो कसा घ्यायचा आहे ते बघायचं आहे. तर बघा, बाहीचा आपण मुंढा कसा काढायचा आहे ते बघूया. इथे मी खालीच काढते बाहीचा मुंढा. बघा, छाती आपली चौवेचाळीस आहे. ठीक आहे, चौवेचाळीस भागिले सहा करायचे आहे. जेव्हा आपण बाहीचा मुंढा काढतो तेव्हा आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर आता इथे चौवेचाळीस भागिले सहा म्हटल्यानंतर उत्तर येणार आहे आपलं साडेसात इंच. साडेसात इंच आपल्या इथे उत्तर येत आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला प्लस करायचे आहे दीड इंच, म्हणजे आपलं पूर्ण उत्तर येणार आहे नऊ इंच. तर इथे बाहीचा जो मोंढा आहे तो आपण घेणार आहोत नऊ इंच. ठीक आहे, नऊ इंचाचा आपण बाहीचा इथे मुंडा घेणार आहोत. तो कसा घ्यायचा आहे आता आपण बघूया. समजलं असेल तुम्हाला, पुन्हा एकदा सांगते, जे काही तुमचं छातीचं माप आहे त्याला आपल्याला सहाने डिवाइड करायचं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सहा कुठून आले, तर आपल्याला सहावा भाग करायचा आहे. एक आपलं म्हणायचं आहे की सहावा भाग आपल्याला करायचा आहे. चौवेचाळीसचा सहावा भाग केला, साडेसात इंच आलं, त्याच्यामध्ये प्लस करायचे आहे दीड इंच, मग उत्तर येतं आहे आपलं नऊ इंच. हा फॉर्म्युला वापरल्यानंतर तुमची बाही जी आहे ती कधी कमी पण नाही पडणार आहे आणि बाही एकदम व्यवस्थित राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे बरोबर बसणार आहे. आता मी इथे थोडंसं वाढवून घेतला आहे कपडा. आता साडेसात इंचाची मी इथे उंची टाकणार आहे. तर हा जो कपडा आहे हा चार फोल्ड घेतलेला आहे मी. हे बघा, एक, दोन, हा तीन आणि हा चार, चार फोल्ड घेतलेला आहे. बंद बाजू मी ह्या बाजूने ठेवलेली आहे. आता इथे मी माप टाकणार आहे उंची, उंची टाकणार आहे साडेसात इंच. साडेसात इंच उंची टाकल्यानंतर आता बघा इथे जो आहे ना, इथे अगोदर बघून घ्यायचंय खाली खालीवर आहे की काय. तर इथे मी काय करणार आहे, एक लाईन अशी व्यवस्थित स्ट्रेट लाईन अगोदर आखून घेऊयात.
ही स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर मग ह्या लाईन पासून वरती मी आता घेते उंची. बाहीची उंची साडेसात, थोडीशी वरती आलेली आहे. ठीक आहे. आता हे साडेसात इंच घेतल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे दंडघेर. तर दंडघेर पण आहे आपला साडेसात इंच, म्हणजे हा हाफ आहे. ठीक आहे. संपूर्ण दंडघेर आपला येतोय पंधरा इंचाचा. ठीक आहे. हा आपला हाफ दंडघेर आहे, हेल्दी आहे त्याच्यामुळे पंधरा इंचाचा दंडघेर येतोय. पुढे घ्यायचा आहे दीड इंच. हे दीड इंच घेतल्यानंतर आता बघा इथून इथून आपल्याला मोजायचे आहे तीन इंच. आता हे जिथे तीन इंच आले आहेत इथे आपल्याला टाकायचे आहे हा जो आपण मुंढा काढलेला आहे याचं माप, म्हणजे हे नऊ इंच. जिथे आपलं तीन इंच आलेला आहे इथे मी टाकणार आहे नऊ इंच. हे बघा नऊ इंच इथे घेतले आहे. त्याच्या पुढे आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच. हे जे दीड इंच आहेत हे आपले मार्जिनसाठी असणार आहे एक्स्ट्रा. ठीक आहे. आता बघा लाईन एकदम व्यवस्थित अशी स्केलच्या साहाय्याने आपण इथे लाईन आखून घेणार आहोत. संपूर्ण लाईन नाही आखायची, फक्त एवढीच आखून घ्यायची आहे दीड इंचाची. जे काय आपण एक्स्ट्रा घेतलेले आहेत ना दीड इंच, तर हे कशासाठी घेतले, हे आपलं मार्जिन असणार आहे. स्लीव्हजला जेव्हा आपण टिप मारतो ना, हे मार्जिन आपलं एक्स्ट्रा असणार आहे. माप आपलं इथलं आहे, माप आपलं आपलं जे वरती आहे ते इथलं आहे, खाली आहे ते इथलं आहे. ठीक आहे. आता इथून घ्यायचे आहेत आपल्याला सव्वा दोन इंच, तर हे घेतले आहेत मी सव्वा दोन. सव्वा दोन इथपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे स्ट्रेट, आणि मग इथून आपल्याला आकार असा द्यायचा असतो. हा एक आकार दिल्यानंतर आता आपल्याला दुसरा पण आकार द्यायचा असतो, त्याला आम्ही छोटा मासा म्हणतो आमच्या क्लासमध्ये. बघा तर हा जो आकार आहे छोटी मछली, हा असा द्यायचा. हाफ इंच घेतलेले आहेत मी, हाफ इंच कव्हर करून घ्यायचे आणि मग इथे हा आपल्याला असा आकार द्यायचा आहे. हे मॅच करून घ्यायचं आहे. इथून बघा अगोदर हा पूर्ण आकार दिला असा, त्याच्यानंतर इथून हाफ सेंटर म्हणजे हा सव्वा दोनचे हाफ घेतले आहेत आणि तिथून मी सुरुवात केली आहे इथे असा आकार द्यायला. ठीक आहे. आता हे आपल्याला कटिंग करायचं आहे. तर कटिंग करताना कसं कटिंग करायचं ते बघूयात अगोदर, मग मी सांगते. ही संपूर्ण आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे अशी बाही.
तर बघा, ही आपली बाही जी आहे ती कटिंग झालेली आहे. एक्स्ट्रा कपडा बाजूला काढून घेतलाय आणि हे खालचा जो पार्ट आहे तो पण आपला एक्स्ट्राच आहे, कारण की किनारीवाला जो पार्ट आहे तो शक्यतो वापरायचा नाही. हे बघा, किनारीवाला पार्ट मी काढून टाकलाय. आता हा आकार आपल्याला कटिंग करायचा आहे, त्याच्यासाठी बाही जी आहे ती ओपन करून घेऊया. बाही ओपन केल्यानंतर फक्त पुढचा आकार आपल्याला इथे कटिंग करायचा असतो. तर बघा, एकाच बाजूला हा जो छोटा आकार आहे तो कटिंग करायचा असतो, छोटा मछलीवाला. ठीक आहे, दोन्ही बाजूला नाही करायचं. जे नवीन असतात त्यांना कळत नाही आणि ते दोन्ही पण बाजूला आकार देऊन देतात सेम असाच, आणि मग त्याच्यामुळे बाहीचा आकार पूर्णपणे चुकून जातो. तर आपल्याला काय करायचंय, एकाच बाजूने इथे आकार द्यायचा असतो. तर बघा, आज आपण शिकलो आहोत की बाही कशी कटिंग करायची. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का कटोरीचं पेपर पॅटर्न शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवरती अठ्ठावीस ते पन्नास पर्यंतच्या जे कटोरीचं माप आहे ते संपूर्ण तुम्हाला तिथे दाखवलं गेलेलं आहे. त्याचे व्हिडिओज मी सर्व काही शेअर केलेले आहेत तुम्हाला, तर तुम्ही जाऊन चेक करू शकताय. त्याची प्लेलिस्ट पण तयार केली आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधण्याची गरज पडणार नाही. तर बघा, अठ्ठावीस पासून तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, त्यानंतर चाळीस येतंय, अडोतीस येतंय, बेचाळीस आणि आता चौवेचाळीसचं आपलं माप झालेलं आहे. ठीक आहे, येणाऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पन्नास हे तिघही पेपर पॅटर्न तुम्हाला शिकायला मिळतील, तर तुम्ही जाऊन चेक करू शकतायत. आणि हो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस पण जॉईन करायचे असतील तर ऑनलाईन क्लाससाठी तुम्हाला दीप्स कोचिंग नावाचा ॲप डाउनलोड करायचा आहे. त्याची लिंक मी शेअर करून देईल डिस्क्रिप्शनमध्ये, म्हणजे तुम्हाला तिथे जाऊन चेक करू शकताय तुम्ही. आणि तिथे भरपूर असे कोर्सेस आहेत मैत्रिणींनो, जे अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचे असतील तर दीप्स कोचिंग नावाचं ॲप आहे प्ले स्टोअरवरती, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आज आपण बघा बाही कशी कटिंग करायची आहे हे शिकलो आहोत. चौवेचाळीस मापाचं आपलं ब्लाऊज जे आहे ते कटिंग झालं आहे पूर्णपणे. आता हे स्टिचिंग कसं करायचं आहे तर त्याचे व्हिडिओ ऑलरेडी मी शेअर केले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. तर चला भेटूयात पुढच्या अशाच नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.